काही दिवसापूर्वी लातूर लातूर लोक मतदारसंघाचे खासदार सुधाकर शृंगारे यांनी पत्रकारांना त्यांच्या निवासस्थानी बोलावून त्या ठिकाणी दाबदडप करण्याचा प्रकार केलेला आहे. बिलाच्या पद्धतीनं पत्रकारांनी जे काही जाहिराती दिल्या होत्या, जाहिरातीचे बिलं मागण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी विचारणा केली असता कशाचे बिलं, एवढ्याले बिलं असतात का, काय समजता, अशा पद्धतीनं अनेक म्हणजे अर्वाच्य आणि दाबदडप टाकण्याचा प्रयत्न मागील दिवसापूर्वी झालेला आहे आणि ते निषेधार्थ आहे. या संदर्भामध्ये पक्षाचे नरेंद्र मोदी असतील, महाराष्ट्राचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष असतील, त्याची चौकशी करावी. आणि असा उमेदवार नरेंद्र मोदीच्या विकासाच्या बाबतीमध्ये बोलत असताना आणि ह्या ठिकाणी तो स्वतः सुधाकर शृंगारे उमेदवार असताना अशा पद्धतीने पत्रकारांना ज्याची काही काही चूक नाही, जे काही जाहिराती असतात ते राईट आहे, त्यांचा अधिकार आहे, पण त्यांचे सहकारी जे काही लोक जाहिरातीच्या माध्यमातून ते कदाचित खासदाराच्या म्हणजे पत्रकाराच्या नावावर पैसे घेत बी असतील, परंतु इथं पत्रकाराला रिअल बिल सादर करून देखील त्या ठिकाणी बिल भेटत नाहीत. अशा विचारणा केली असताना एक शब्द देखील तीस ते बत्तीस पत्रकार उपस्थित असताना देखील त्यांना एक शब्द नाही, त्यांचे धड धाड धाड धड कशाचे बिल काय नाही अशा अर्वाचे एक दाब दडप दहशत निर्माण करण्याचं काम खासदार सुधाकर शृंगारे यांनी केलेलं आहे. याची चौकशी पक्षनीय पक्षाच्या वतीने सोबत त्यांचे चिरंजीव देखील तिथं बसून होते, चिरंजीव आणि त्यांचे सहकारी, अशा पद्धतीनं अक्षरशः पत्रकारांना समजून आलं नाही की काय भानगड आहे. अक्षरशः भयभीत पत्रकार झाले होते, काय झाले, आम्ही जर इथे ह्या विषयावर आलो नाही तर अशा पद्धतीनं झाले. आणि ह्या गोष्टीची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि उमेदवार आहेत आता आज पत्रकाराच्या सोबत असं आहे तर सामान्य मतदार सामान्य नागरिकांसोबत काय असेल? अहो खासदाराचा फंड मंदिराच्या जीर्णोद्धाराच्यासाठी देखील खर्च केलेला अशा निदर्शनास आलेला आहे. खासदार फंड हा लोकांच्या हितासाठी, लोक म्हणजे विकासाच्या संदर्भात केला पाहिजे, परंतु ह्या ठिकाणी काही ह्या सुधाकर शृंगारे साहेबांच्या माध्यमातून दिसत नाही. आणि पक्षाच्या वतीने या ठिकाणी सुधाकर शृंगारे यांची जी काही जी काही उमेदवारी दिलेली आहे, माझ्या तर मते, कारण का सर्व जिकडं तिकडं नाराजी आहे, त्यासाठी त्यांची उमेदवारी वापस घेऊन इतरत्र दुसऱ्या कोणी जे काही पक्षामधले काही निष्ठावंत आहे, जे की शेड्यूल कास्टचे जे काही समाजाचे आहेत, अशा चांगल्या कार्यकर्त्यांना जर उमेदवारी दिली तर खूप चांगलं होईल अशी माझी मागणी आहे. पत्रकाराच्या सोबत असेल तर नागरिकाच्या सोबत काय? आणि खरोखरच भाजप पक्षाला हे अक्षरशः या ठिकाणी पाठीमागे खेचण्याचं काम सुधाकर शृंगारे साहेबांच्या माध्यमातून होऊ शकते. त्वरितच म्हणजे भाजपच्या प्रमुख नेत्यांनी हुशार होऊन या खासदार सुधाकर शृंगारे साहेबांची जी काही उमेदवारी आहे ती वापस घेण्याची आमची मागणी आहे असं मला वाटते.
आता जसं आमचे पत्रकार बांधवांनी आता जे सांगितलं की पत्रकारांना बोलवून घेऊन रूममध्ये बसून दाबदडप केल्या जाते, मला नाही वाटत की पत्रकार बांधव इतका उच्च म्हणजे इतका मोठा की जे करून राजकारणामध्ये कोणाला खाली खेचायचं, कोणाला वर काढायचं ज्यांच्या हातात आहे, अशा पत्रकारांना शृंगारे साहेबांनी दाब दडप केली असेल असं मला वाटत नाही. आणि जर समजा केलीच असेल तर शृंगारे साहेब जरी समोर नसतील तर त्यांच्या वतीनं म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो आम्ही.
त्यांना बदलावं अशी देखील पक्षाकडे त्यांनी मागणी केलेली आहे.
नाही नाही आता काही लोकांनी शृंगारे साहेबांची उमेदवारी बदलावी अशी मागणी जरी केली असली तर दिल्ली पार्लमेंट न जे उमेदवारी जे घोषित केलं ते उमेदवारी बदलणं आता कोणालाही शक्य नाही.
नाही, मला असं वाटतं की असं काही घडलंच नाही, कारण आमच्याही ऐकिवात नाही. आणि जर असं कुणी एखादं जर म्हणत असेल तर ते चुकीचं आहे. पण मला विश्वास आहे या गोष्टीचा की अतिशय संयमी खासदार साहेब असल्यामुळं ते असं बोलली असतील असं मला वाटत नाही.
पत्रकारांनी मागणी केलेली आहे पक्षाकडे, पक्षाचे अध्यक्ष आहेत आपण शहराच्या, त्यांनी मागणी अशी केली की उमेदवार बदलता यावा जेणेकरून भाजपला नुकसान होईल या उमेदवार राहिला तर.
नाही साहेब, हे असं कुणाच्या सांगण्यावरून होणार नाही. पार्टीने केलेला मोठा विचार करून केलेला निर्णय आहे, त्याच्यामुळं असं काही त्याचा फरक पडणार नाही.
अशी जर घटना झाली असेल, बत्तीस पत्रकार त्या ठिकाणी उपस्थित होते असं सांगण्यात येत आहे, आपण त्याची चौकशी करणार का?
नाही, मला वाटतं खात्रीनं सांगतो की काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालेली आहे. असं होणं आमच्या पार्टीमध्ये शक्य नाही. कुठला आमचे नेते असं पत्रकारांना, कारण पत्रकार हा
पक्षाकडे मागणी केलेली आहे पत्रकारांना की चौकशी करून योग्य ते कारवाई करण्यात यावी.
नाही, ते काही लोकांनी म्हणजे समजा पत्रकारांनी केली असेल तर तो त्यांचा विषय आहे, पण मला वाटतं की असं काही घडलेलंच नाही.